महायुतीत कोणताही वाद नसून फक्त समन्वय समितीच्या बैठका वेळेवर न झाल्याने काही कुरबुरी आहेत, अशी कबुली राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. एकत्र बसल्यावर हे सर्व वाद सुटतील असेही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खुल्या मनाचे असून ते नाराज असूच शकत नाहीत, असेही बावनकुळे यांनी स्पष्ट केले. बुधवारी सायंकाळी उशिरा आमदार deepakkesarkr यांच्या संपर्क कार्यालयाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार केसरकर, जिल्हाध्यक्ष संजू परब, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी महसूल मंत्र्यांचे औक्षण करून स्वागत केले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब, बबन राणे, बाबू कुडतरकर, गणेशप्रसाद गवस, वेंगुर्ले तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शिवसेना महिला शहर प्रमुख भारती मोरे, शर्वरी धारगळकर, दीपाली सावंत, सायली होडावडेकर, साक्षी गवस, लतिका सिंग, ज्योत्स्ना सुतार, पूजा नाईक, सुप्रिया धारणकर, भारती परब, मनीषा परब, लक्ष्मी मेस्त्री, प्रतिभा गवळी, सुनीता दामले, अस्मिता कोरगावकर आदी उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना बावनकुळे म्हणाले की महाराष्ट्रात महायुतीमध्ये काहीतरी वाद आहे तसे चित्र रंगवले जात आहे, मात्र प्रत्यक्षात कोणताही वाद नाही. पालकमंत्री पदावरून कोणीही नाराज नाही. मुख्यमंत्री ज्या जिल्ह्यात ज्याला पाठवतात त्यांनी त्या ठिकाणी जाऊन ध्वजारोहण करायचे असते, पण नाराज असल्याचे दाखवले जाते. याचे कारण फक्त वेळेवर समन्वय समितीच्या बैठका झाल्या नाहीत. या बैठका झाल्यानंतर सर्व वाद मिटतील असेही बावनकुळे यांनी सांगितले.
आणि भाजपाचा आम्ही शेवटी भाजप म्हणून आम्ही सर्वात मोठ्या पक्षामध्ये आहोत, त्यामुळे आम्हाला दोघांनाही सांभाळून त्या ठिकाणी पुढे जायचं आहे. त्यामुळं कधी लाईन क्रॉस होणार नाही याची काळजी भाजपही घेत आहे, अजित पवारजी घेत आहे आणि एकनाथ शिंदेजी घेत आहे. नाहीतर एवढं मोठं बहुमत लोकांनी दिलं आम्हाला, त्या बहुमताचा अनादर कसा करू आम्ही? आम्हाला बहुमताचा आदर करावा लागेल. एकनाथजी आहेत, देवेंद्रजी आहे, आम्ही सर्व आहोत. आम्हाला आदर नाही केला आम्ही बहुमताचा. शेवटी जनता जनार्दन आहे, त्यांचा ते त्यांचा विचार आम्हाला करावा लागत आहे. चौदा कोटी जनतेने बहुमत दिलं आम्हाला, त्यामुळं हे विचार सोडून द्या की अजितदादा काही वेगळं आहे, एकनाथजी काही वेगळं आहे आणि फडणवीस साहेब काही वेगळं आहे. इथे केसरकर साहेब बसले आहे. मी तुम्हाला जबाबदारी सांगतो की मी असं काही प्रेसमध्ये बोलत आहे, काहीतरी टोलाटोली करायचे म्हणून बोलत नाही. काही भांडणं नाही आहे, कुठेही वाद नाही आहे. सर्व आपापल्या मर्यादा पाळून आहेत आणि मर्यादेत सर्व काम करतायत.
साहेब, राक्षसी बहुमतामुळे
होता त्यांच्या त्याबाबत प्रभाकर सावंत यांनी पण एक पत्र दिलेलं होतं.
साधारण महायुतीमध्ये आमचं असं ठरलं आहे तिन्ही पक्षामध्ये, तर मी त्यामध्ये महत्त्वाच्या रोलमध्ये आहे समन्वय समितीमध्ये. तटकरे साहेब आहे, मी आहे, उदय सामंत आहे, तर आम्ही असं ठरलं होतं की तिघे नेत्याशी बोलू, म्हणजे एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजितदादा, की तिन्ही लोकांनी एकामेकाच्या पक्षातले लोक घ्यायचे नाही, साधारण ठरलं. पण तरी पण काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असे झालं की मग काही शिंदे साहेबांचे लोक भाजपमध्ये आले, भाजपचे शिंदे साहेबांकडे गेले. जो हा हा जो प्रयत्न झाला हा महायुतीच्या दृष्टीने काही योग्य नाही. त्यामुळं मग थोडा त्या ठिकाणी काही ठिकाणी ठिणगी पडली. मग आम्ही पुन्हा एकदा एकनाथ शिंदेजी, मी, देवेंद्रजी, आम्ही सर्व बसून यावर असं होऊ नये की भाजपचा व्यक्ती शिवसेनेत आणावा, शिवसेनेचा भाजपमध्ये आणावा आणि ती पक्षप्रवेश करून घ्यावा, असं वगैरे काही समन्वय समिती ठरलं नाही आहे. उलट हे ठरलं आहे की आपापल्या पक्षामध्ये तुम्ही एकनाथजीकडे मॅक्झिमम उद्धव ठाकरे साहेबांचे मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. भाजपमध्ये काँग्रेसकडे पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होत आहे, आठ नऊ मोठे पक्षप्रवेश झाले. शरद अजित पवारकडे शरद पवार साहेबांकडे लोक जात आहे, त्याच्याबद्दल कुणाची काही ना नाही आहे. पण आपसा आपसामध्ये जे सुरू आहे ना त्याला थोडासा महायुतीची हरकत आहे, तिन्ही पक्षाची हरकत आहे, असं होऊ नये.
साहेब, एकंदरीत राजकारणामध्ये गेले काही
कुणाला झेंडावंदन करायला जायचं. आज छगन भुजबळांनी पण नाकारलं गोंदियाचं. भाजप मुख्यमंत्र्यांकडे तसं त्यांनी सांगितलं, पत्र पण दिलं की आपण गोंदियाला जाऊ शकत नाही. काय एकंदरीत महायुतीतली ही नाराजी सगळी उघड होत आहे?
नाराजी नाही आहे हो, त्यामध्ये थोडा बसून समन्वय करण्याचा विचार आहे. तर नाशिक, रायगडला दोन ठिकाणी, अजून एका ठिकाणी देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथजी बसतील आणि मला वाटतं की लवकरात त्याचा निर्णय होईल. कारण मी त्या समन्वय समितीमध्ये आहे, उदय सावंत आहे, मी आहे, तटकरेजी आहे. आम्हाला जे वाटतं ते फार असं त्या कटू नाही आहे, फार अटीतटीचं नाही आहे. निर्णय घ्यायचा एवढं मात्र खरं आहे, पण लवकर निर्णय होईल त्यामध्ये.
काय समन्वय
राहिला पण झेंडावंदना, झेंडावंदनाचा तर माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना पाठवलं आहे त्या ठिकाणी जावंच लागतं. कारण तसं माझ्याकडे दोन जिल्हा, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा आहे. अमरावतीला कोणाला तरी जावं लागेल, गोंदियाला कोणाला तरी जावं लागेल. कारण त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पालकमंत्री नाही आहे, म्हणजे दोन माझ्याकडे दोन पालकमंत्री पद आहेत, तर रायगडला कोणाला तरी जावं लागेल, तटकरेला पाठवलं, तिकडे गिरीश महाजन करतील. फार काही याच्यामध्ये नाराजी आहे म्हणून असं झालं असं नाही आहे. तर देवेंद्रजींनी झेंडावंदनाकरता जी यादी केली आहे ती सर्वांनाच फॉलो करण्याची गरज आहे, कारण मुख्यमंत्री घेतला निर्णय तो सर्वच फॉलो.
समन्वयच्या बैठका काय होत नाहीत आपल्या असं काय?
नाही नाही या मंगळवारी आत्ता आज बैठ काल बैठक होती, पण मी नसल्यामुळं मी माझ्या परिवाराला अडीच वर्षानंतर पहिल्यांदा दोन दिवस प्रवासाकरता दिले. तर अडीच वर्षानंतर त्यांनी मला म्हटलं की दोन दिवस तरी आम्हाला द्या, आणि त्यातून मी मग कोकण निवडलं. दोन वर्ष अडीच वर्षानंतर अडीच वर्षानंतर आमचा परिवार कुठेच फिरायला गेलो नाही. तर मला असं वाटलं की इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपल्याच महाराष्ट्रात कोकणात जाऊ. आणि मला सौभाग्य लाभलं की सिंधुदुर्गमध्ये मी दोन दिवस परिवारासोबत होतो. आता आज दिवसभर कलेक्टरचे आढावा.
साहेब, आता आपण सिंधुदुर्गात आलाय, आपण चौकुळला पण गेलाय. सिंधुदुर्गाला विशाल समुद्र किनारा लाभलेला आहे.